महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शिक्षण माता सावित्रीबाई फुले, लोकमाता अहिल्याबाई होळकर, ज्यांनी समतेचा झेंडा खांद्यावर घेऊन भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये समतेचा विचार पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, 33 कोटी देव असणारी आमची गोमाता, तिला नतमस्तक होऊन या मोहोळचं जागृत देवस्थान नागनाथांना नतमस्तक होऊन मी माझे विचार व्यक्त करतो. आजच्या या गेल्या 1.5 महिन्यापासून शेतकरी असो, माझा कुरेशी समाज बांधव असो, ज्यांची उपासमार चालू आहे, ज्यांचा वनवास चालू आहे, शासन यांच्यावरती अन्याय करत आहे. गौवंश हत्याबंदी कायदा करून यांचे प्रपंच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं विविध पक्षांचे मोहोळ तालुक्यातले नेते, महायुती असो, महाविकास आघाडी असो, या नेत्यांना बरोबर घेऊन जावेद भैया, नाजिम भैया आणि अनिल भैया माझ्याशी चर्चा करायला आले. एक 200 कुरेशी समाजाची लोक बांधव होती, तिथं गल्लीत बसून चर्चा केली. मी म्हणलं आंदोलनाचा लढा करूया, हातावर उपसूया, परंतु माझी पद्धत आहे की ज्या टायमाला उपसलेली तलवार, त्या तलवारीला यशाचे रक्त लागल्याशिवाय मी तलवार कधी म्यान करत नाही. तुमची ही तयारी असेल तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. वेळ प्रसंगी गोळ्या झेलेल, परंतु या सरकारला गोवंश हत्याबंदी कायदा रद्द केल्याशिवाय महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना मागे हटणार नाही, असा शब्द पण मी या कुरेशी समाजाच्या नेत्यांना नागनाथाच्या साक्षीने दिलेला आहे. खरोखरच या अभूतपूर्व मूक मोर्चाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब गायकवाड, आदरणीय एकनाथ शिंदे गटाचे नेते रमेशजी बारसकर, महेशजी देशमुख, आदरणीय Republican Party of India Athawale गटाचे हनुमानजी कसबे साहेब, आदरणीय दीपक गायकवाड साहेबांचे चिरंजीव भैया गायकवाड, ज्यांची नुकतीच काँग्रेस कमिटीवर राज्यावर निवड झाली ते माजी सरपंच शाहीर अण्णा हवळे, आमचे आदर्श नगरसेवक मुस्ताकभाई, इतर विविध पक्षांचे नेते, आमचे नसीर भैया, दामाजी एक्सप्रेसचे पत्रकार, इतर पक्षाचे आलेले नेतेगण, इतर सामाजिक संघटनेचे विविध पदाधिकारी, खरोखरच या कुरेशी समाजाबद्दल आणि शेतकऱ्यांबद्दल दुःख आणि आपुलकी वाटल्यामुळेच या विविध पक्षाचे नेते आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे जनहित शेतकरी संघटनेच्या अजेंड्यावरती हा विषय घेतल्यानंतर मी स्वतः अनिस भाईला आणि नाझीम आणि जावेद भाईला सांगून मुंबईला गेलो, मंत्रालयातून त्याच्या पोच घेतले रीतसर. कारण माझ्या डोक्यात आहे, सरकारनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुरेशी समाज असो, शेतकरी बांधव असो, जनावरं घेऊन काय काय ठिकाणी प्रांत अधिकारी कार्यालयात कलेक्टरची मोर्चे झालेले आहेत, परंतु अद्याप त्याची दखल घेतलेली नाही. कारण मुंबईमध्ये मी स्वतः रात्री 9 वाजता आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांची भेट घेतली, त्यांनी निवेदन वाचून पाहिलं. त्यांना मी विनंती केली की मोर्चापेक्षा जर तुम्ही आत्ताच सीएम साहेबांना, फडणवीस साहेबांना बोलून जर तुम्ही बैठक लावली, ती तारीख जाहीर केली, तरी सुद्धा आमच्या मोर्चा तूर्त स्थगित ठेवतो. परंतु त्यांनी सांगितलं, मी बोलतो फडणवीस साहेबांना, साहेब निवेदन वाचतील, त्याच्यावरती काय निर्णय होईल ते तुम्हाला कळवतो. मग मी लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलं, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, म्हणजे नियोजन करून ही जनहित शेतकरी संघटना आपल्या जबाबदारीने काम करते. आणि खरोखरच या कुरेशी समाजाबद्दल बोलायचं म्हटलं तर हा कुरेशी समाज बघताना स्वभावानं पण गरीब आहे आणि परिस्थितीनं पण गरीब आहे. अतिशय दुःख वाटतं, कारण ह्या समाजातल्या लोकांचा अनुभव मला पाटकुलचा मोठा बाजार असल्यामुळं बुधवारी माझे वडील सरपंच असायचे पहिले, त्या टायमाला हे लोक माझ्या पप्पांच्या जवळ बसायचे. मी पण स्वतः संपर्कात असतो या सगळ्यांच्या, जावेद भाई येतात नेहमी पाटकुल आमच्या. मग त्यामुळे मी जाहीर सरकारला आवाहन करू इच्छितो की तुम्ही ही गोवंश हत्याबंदी कायदा त्वरित रद्द करावा आणि ह्या लोकांचे प्रपंच सुरळीत चालवण्यासाठी मदत करावी. अन्यथा तुम्ही जशी ही लाडकी बहीण योजना काढली तसं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा जास्त इंटरेस्ट आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, तर नवीन पॅटर्न राबवून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना मी विनंती करतो या मोर्चाच्या निमित्तानं सर्व पक्षीय नेत्याच्या वतीनं की महिना 10,000 रुपयाची तुम्हाला जर ही गोहत्या बंदीचा कायदा रद्द करायचा नसेल तर महिना 10,000 रुपयाची लाडका कृषी भाऊ समाज योजना ही तुम्ही जाहीर करावी आणि त्यांना महिन्याला 10,000 रुपये द्यावे. का तुम्ही म्हणताल लाडक्या बहिणीला 1,500, परंतु कुरेशी समाजाचा पूर्ण जो हा व्यवसाय आहे त्याच्यावरती पूर्ण तुमचा प्रपंच भागतोय. खरं ना खोटं आहे? मग महिन्याला 10,000 आवश्यक गरजा जरी भागवायच्या म्हणलं कसबे साहेब, तर कमीत कमी महिना 10,000 रुपये शेंगटपणा करून जरी म्हणलं तर प्रपंचाला 10,000 रुपये महिना खर्च येतो. परंतु गेल्या 1.5 महिन्यापासून या कुरेशी समाजाची उपासमार चालू आहे. काही त्यांच्या मुलांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, फी भरायला पैसे नाहीत, लाईट बिल थकलेलं आहे, किराणा दुकानच्या उधाऱ्या थकलेल्या आहेत. अशा परिस्थितीत हा कुरेशी समाज वावरतोय. त्यांच्या डोळ्यातला अश्रू पुसण्यासाठी आज तमाम विविध पक्षाचे नेते आज मोहोळ तहसील कार्यालयाच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु जाहीर मी सांगतोय, मंत्र्यांच्या, आमदारच्या, विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये 5-5 हजार, 10-10 हजार लोकांना तुम्ही जेवणाचं, मांसाहारचं निमंत्रण देता. त्या 50% बोकडं, 50% मोठ्याचं मटण तिथं चालतंय तुम्हाला चाटून पुसून खायला. ते तुम्हाला मोठ्याचं मटण खाऊ घालायला मतदाराला चालतंय. आणि इथं आता कुरेशी समाजानं ती जनावरं, भाकड जनावर ती. हा कुरेशी समाजाचा बिचारा आणि माझा शेतकरी पण या 33 कोटी गायला दैवत मानतोय. कधीही त्या गायला त्यांनी स्पर्श केलेला नाही, हात लावलेला नाही. परंतु भाकड जनावर, भाकड जनावर म्हणजे निकामी, की जे माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला त्याचा काडीमात्र उपयोग नाही. अक्षरशः मी बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच जिल्ह्यातले व्हिडिओ पाहिले की भाकड जनावर लंगडी, आंधळी, निकामी ते जनावर अक्षरशः शेतकरी मला काय उपयोग नाही. कुरेशी समाज संपावर गेलेला आहे. इकडे आड आणि इकडे वीर माझ्या शेतकऱ्याला झालेला आहे. अशा परिस्थितीत तो जनावर मोकळी सोडतो आणि त्याला अक्षरशः कुत्री आणि मांजरं खाताना आपण प्रत्यक्ष डोळ्यानं व्हिडिओमध्ये पाहतो. सांगोल्याला दोन चार जर्सी गायाची जनावरं बारकी कोंड पडलेले आहेत अस्ताव्यस्त. त्या बाबतीत तिथं सुद्धा त्या तालुक्याच्या नेत्यांनी किंवा विविध पक्षाच्या नेत्यांनी त्या जनावराला खातानाचा व्हिडिओ आहे, पण एकाने पट्ट्याने तिथं कुठल्या त्याची दखल घेतलेली नाही. परंतु सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुका हा क्रांतिकारक तालुका आहे. ह्याचं नावच मोहोळ आहे, आगी मोहोळ आहे. हे मोहोळचं आगी मोहोळ उठलं ना की कोणाला सोडत नाही. हा इतिहास आहे आमच्या मोहोळ तालुक्याचा. त्यामुळे जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी विनंती करतोय. आणि विशेष म्हणजे या आजच्या मोर्चाला विविध पत्रकार, दैनिक बंधू आणि मीडियाचे आणि युट्यूबचे सर्व संपादक लोक उपस्थित आहेत. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगला बंदोबस्त दिलेला आहे. खरोखरच मी त्यांचा आभार मानतो. आणि या बाबतीत आता 1.5 महिना झालं कुरेशी समाज संपावर गेलेला आहे, गोवंश हत्याबंदीचा कायदा केलेला आहे. परंतु या बाबतीत आमदारांना मी जाहीरपणे आवाहन करतो की तुमच्या पगारी वाढवताना विरोधी पक्षातल्या आमदारांनी तुम्ही सगळे एकत्र येऊन 2 मिनिटात तो ठराव मंजूर केला जातो आणि इथं प्रपंच उद्ध्वस्त करण्याची वाट लागालेली कुरेशी समाजाची, शेतकऱ्यांची, या बाबतीत तुम्हाला निर्णय घ्यायला वेळ नाही. काय चाललंय काय तुमचं? अरे विकणारे विकतोय, घेणारा घेतोय, खाणारा चाटून पुसून खातोय, तुमच्या का पोटात दुखा लागले? अरे तो शेतकरी मालक आहे, भाकड जनावर आहे भाऊ, विकायचं नाही मी ठरवणार आहे, मालक नाही. जिसके हाथ में नोट वो मालिक है इस देश का.
असं नाही, तुम्ही कशाला हे करायला लागला? आणि गोरक्षकाला आव्हान करतो या मोर्चाच्या निमित्तानं, मोहोळ तालुक्यात नाही तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही नॅशनल हायवेला या कृषी समाजाचं वाहन अडवताना जर देशी गाय असेल आणि ती अडवलेलं वाहन असेल तर भैया देशमुख स्वतः तुमचा हार घालून त्या गोरक्षकाचा सत्कार करेल. परंतु भाकड जनावर जाताना जर तू गोरक्षक जर अडवून त्यांना जर अन्याय करून जर हत्या मागत असेल, त्यांची लुटमार करत असेल, तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना आणि विविध पक्षाचे नेते बरोबर घेऊन या गोरक्षकाची कापडं फाडून अंडर पॅन्टवरची धुंड काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मी जाहीरपणे या मोहोळ तालुक्यातल्या गोरक्षकांना आणि महाराष्ट्रातल्या गोरक्षकांना मी आव्हान करतो या मोर्चाच्या निमित्तानं. अरे विचार करा, तुम्ही धंदा मांडलाय, त्या पोलीस अधिकाऱ्यांची काय चूक आहे? या गोरक्षकांनी बजरंग दलाचा फोन जातो, पुन्हा मला आमचा फोन केला, जनावरं चालली होती, तुम्ही का अडवली नाहीत, पोलीस स्टेशनला गाडी का आणली नाही? परंतु जाहीरपणे मी पोलिसांना सुद्धा पुढचं सांगू इच्छितो की जे आतापर्यंतची देशी गायच्या नावाखाली जी भाकड जनावर आणून पोलीस स्टेशनला तुम्ही पुन्हा गोशाळेच्या ताब्यात दिली, त्या गोशाळेमध्ये पोलीस स्टेशनला जसं अपघाताचं रेकॉर्ड आहे, तसं या जे भाकड जनावर आणलेले आहेत माझ्या कुरेशी समाजाची पकडून दमदाटी करून त्यांना त्या जनावरांची संख्या मी काढणार आहे. वेळात तर आपण माहितीचा अधिकार टाकू. आपल्या जनहित शेतकरी संघटनेच्या चालू या नियोजनामध्ये मी नमूद केलेलं आहे की संबंधित माननीय तहसीलदार साहेब मुळीक साहेबांचं काम खूप चांगलं आहे, आलेल्या शेतकऱ्यांना ते न्याय देण्याचं काम करतात. की या भाकड जनावर आणि कुरेशी समाजाच्या अडवलेल्या गाड्या हायवेवरच्या ह्या मस्ती आलेल्या गोरक्षकांनी त्या पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर, पोलीस अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे ते गोशाळेच्या ताब्यात दिल्यानंतर त्या गोशाळेमध्ये आतापर्यंतच्या पोलीस स्टेशनच्या नोंद असणाऱ्या भाकड जनावरं किती आहेत त्या गोशाळेमध्ये? मला कळलेली बातमी आहे की भामटे गोशाळेत नेऊन हीच गो रक्षकांना भामटे ही धंदेवाली झालेली आहेत. जाहीरपणे तुम्हाला सांगतो, गोशाळेतून त्याची विक्री ह्याच कुरेशी समाजातल्या लोकांना दिलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे का? मी बोलतो ती बरोबर आहे ना? हा, गोशाळेमध्ये आतापर्यंतची जनावर किती त्या पोलीस स्टेशनला नोंद करून गुन्हा दाखल करून गेलेले आहेत, त्याचं ऑडिट झालं पाहिजे. माननीय तहसीलदार मुळीक साहेबांना मी विनंती करतोय आणि दुसरं आमच्या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष शेडगे साहेबांना पण विनंती करतोय, या बाबतीत या गोशाळेतल्या जनावरांची चौकशी व्हावी आणि या कुरेशी समाजाला न्याय मिळावा. आणि या बाबतीत लवकरात लवकर जर ह्या कुरेशी समाजाला आणि माझ्या शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला आणि या गौहत्या बंदीचा कायदा जर रद्द नाही केला तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं निवेदनात नमूद केलेलं आहे की 15 ते 20 दिवस आम्ही वाट बघून सर्व पक्षीय नेत्यांना बरोबर घेऊन शिवाजी चौकात नॅशनल हायवे रोडवरती आदरणीय पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना मी विनंती करून सांगू इच्छितोय की तुम्ही रिपोर्ट व्यवस्थित द्या. तहसीलदार साहेबांना पण सांगतोय, अन्यथा 15 ते 20 दिवस आम्ही वाट बघून कुरेशी समाज, शेतकरी, येणाऱ्या सगळ्या विविध पक्षाच्या नेत्यांना बरोबर घेऊन भव्य रस्ता रोको आंदोलन करून महाराष्ट्र सरकारला जाब विचारल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. वेळ प्रसंगी गोळ्या झेलू. या लोकशाहीच्या मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे, त्या मार्गाने हे आम्ही आंदोलन करतोय. त्यामुळं या गोरक्षकांना सुद्धा आव्हान करतोय, देशी गाय जाताना पकडली तर एकीकडून तुमचा हार घालून सत्कार करू, परंतु विनाकारण जर कुरेशी समाजाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला आणि त्या भाकड जनावराला अडवून पैशाची मागणी करत असताना जर आम्हाला दिसलात तर तुमची जाग्यावर कापडं फाडून अंडर पॅन्टवरती या मोहोळ शहरातलं धिंड काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. याची जबाबदारीने नोंद घ्यावी. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राची जनहित शेतकरी संघटना आव्हान केल्याप्रमाणे वागते. मुंबई आझाद मैदानात 4 महिने पिण्याच्या पाण्यासाठी उजनीचे आंदोलन केलेली संघटना आहे. वेळ प्रसंगी अधिकाऱ्याला कुलूप लावून कोंडून टाकतो. 15-20 गुन्हे दाखल आहेत माझ्यावर. तुमच्या प्रपंचासाठी आमचा जीव गेला तर 72, पण कुरेशी समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आमच्या सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीने मी जाहीरपणे आवाहन करतो की तुम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आजच्या या मूक मोर्चामध्ये तमाम मोहोळ तालुक्यातले शेतकरी बांधव, माझे कष्टकरी कुरेशी समाजाचे बांधव, विविध पक्षाचे नेते उपस्थित राहिले. माझे पत्रकार बंधूंनी वेळ काढला, मीडियाच्या संपादकांनी वेळ काढला, त्यामुळं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.